आपल्याकडे सारख्या आरोग्याच्या तक्रारी असतात, तसेच नोकरी व्यवसायात कितीही केले तरी अडचणी येतात, नातेसंबंध टिकवण्यासाठी अडचणी येतात, तसेच पैशासंदर्भात सर्व समस्या नेहमी येत असतात. तसेच या व्यतिरिक्त काही वेगळ्या देखील समस्या असतील तर या सर्व समस्या दूर व्हाव्या यासाठी मी आपल्याला छोटासा एक स्विच वर्ड देणार आहे, वैदिक स्विच वर्ड, जेणेकरून आपण आपल्या सर्व समस्यामधून मुक्त होऊ शकतात, तसेच आपल्यावर येणारे संकट हे देखील टाळू शकतात. तर असे म्हणतात, संकट पडता मानवाला शरण जावे महादेवाला. या उक्तीप्रमाणे महादेवाचा स्विच वर्ड जो आहे, मंत्र किंवा शब्द हर हर महादेव, हा शब्द आपल्याला रोज सकाळी घराच्या बाहेर निघताना 43 वेळा बोलायचा आहे, जेणेकरून आपल्या सर्व समस्या दूर होतील आणि आपल्यावर काही संकट येणार नाही. करून बघा, नक्की फरक पडेल. धन्यवाद. Kundan joshi, Lakshmi Vastu.